एक महिन्यापूर्वी अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी हा फॉर्म्युला दिलेला आणि त्या फॉर्म्युला त्यांना काय रिझल्ट आला हे तुम्ही त्यांच्यातून माहित का नमस्कार मोशी नमस्कार यशवंत तुम्हाला आता फॉर्म्युला देऊन किती दिवस झाले मला फॉर्म्युला देऊन आता महिना होई महिना झाला त्याच्या आधी तुम्हाला जखम ते किती वर्षापासून चालू होतात तीन वर्षापासून माझी जखम आहे जरा जखम दाखवू शकता तीन वर्ष तुम्ही मग औषध कुठलं कुठलं घेतलं त्याच्यावर आता आम्ही केलं पहिला मुरगुडचं सा, सात महिने मुरगुडचं सा औषध घेतलं त्यानं काय आम्हाला फरक पडला नाही आणि मग परत मग ते काही कमी झालं नाही म्हणताना ते ऑपरेशन करा हे करायला लागतात म्हणताना आम्ही ते औषध औषधलं मग परत आम्ही इथं दवाखान्यात दाखवलं गजानन मध्ये कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमध्ये गजानन मध्ये दाखवताना त्यांनी काय म्हणाले सगळं आज बिळी बनलेली आहे आणि तुम्हाला याला ओपनिंग करायला पाहिजे आणि खरडून सगळं काढायला पाहिजे तिथं आम्ही खरडून सगळं दोन वेळा काढलं दोन वेळा ऑपरेशन माझ्या झालं तिसऱ्यांदा टाकं घातली तरी पण काही नाही तरी पण आणि हाय जसं हाय जसं आम्ही झालं त्याला काय फरक पडणार नाही म्हणताना आम्ही परत आणि इचाराय करतो तर परत आम्ही तुमचं ते खरडून काढायला पाहिजे म्हणजे मग आम्ही काय ती मनावर घेतलं नाही मग हाय ते आम्ही औषध लावून आम्हाला आज मी आपलं ती घरात बसतो मी काय म्हणलं माझ्या लेखाला आम्ही काय बाबा ती करायला जाणार नाही मी काय फाडाफाडी करणार नाही सारखं माझं पाय दुखतो असं मी म्हणलं म्हणताना मग म्हणाला त्याला आमच्या लेकाला कोणीतरी म्हणलं मिरजला आणून दाखवा त्या जखमावरलं मिर्जाला दवाखाना चांगला म्हणून मिर्जला गेलो मिरजला गेलो तिथलं मिरजेचं औषध आम्ही किती वेळा सात वेळा औषध जाऊन घेऊन आलो आम्ही ते सात दिवस दहा दिवसाला जायच होतं सात वेळा गेलो आम्ही दहा दिवसाला सात वेळा वाटलं त्यानं जरास मी ते ओपनिंग केलं म्हणजे आत माझा जे घाण होते बाहेर सगळं झालं त्यानं बरं वाटलं जरा बाहेर पडल्यावर बाहेर पडल्यावर मग तरी पण म्हणजे एवढं काय भरून आलं नव्हतं मग भरून आलं नाही मग त्यांना मग असं काय कुणी कुणी काय सांगितलं केलं ते काही फरक पडला नाही मग मला समीना म्हणली आमची ही आमची हे औषध घ्या आई मला आधी म्हणत हे असे हे फॉर्म्युला काहीतरी हाय हे घ्या मग तुम्हाला बरं वाटलं असं मला म्हटली मग म्हणताना मग आमच्या लेखाला बोलवून घेतलं तिला त्याच्या पुढे लेखाने आमच्या सगळं सांगितलं म्हणाले तिकडे असं जाऊन येऊन सोमवारपासून आम्ही तुमचं जे फॉर्मुला काय ते चालू करतो असं म्हटलं मग मी ते चालू केल्यापासून मला त्याचा फरक चांगलाच पडलाय कसं घेत मी पोटात घेतो दोन टाइम घेतो आणि पायावर दोन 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 तीन तीन ठेप सोडतो कापसावर आणि ते पायाला लावतो त्यानं मला चांगलाच फरक पडला एक महिन्याच्या हो हो जाणीवलं जाणीवलं मग तुम्ही आमच्या संस्थेचे आणि आमच्या संस्थेचे संस्थापक आहेत साधी शिक्षक त्यांना तुम्हाला आभार हो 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 त्यांचा आभार म्हणजे मनापासून त्यांचं काय म्हणतात मला ते मना येत नाही मनापासून त्यांचा आभार मानतोच मी माझ्या पायात एवढं चांगलं त्यांनी केलं एक महिन्याच्यात माझ्या सांगितलं सुना मी केलं माझा फरच खरंच तुमचा ऋणी आहे मी असं म्हणला काय हरकत नाही म्हणजे आमच्या मराठी भाषेत आम्ही मी ऋणी आहे तुमचं कारण इतकं म्हणजे माझ्या पायाचं कमी आलं मला बरं वाटतंय आणि मी आता इथलं पुढं आणि दोन तीन बाटल्या मी घेला त्याच्यानंतर तुमचं हे जे तुमचं फॉर्म्युला आमचा जर तुम्हाला चांगला बाकीच्या बाकीच्या बायकांनी सांगितलंय मला बायका इच्छा त्या बराज ह्याची तुझं कशाने कमी आलं अशाला असं म्हटलं मला समेनानं सांगितलं कसं फॉर्मुला आहे की आम्ही घेतलाय पोटात पण घेतला मी लावायचं आहे त्यांना अगदी बरं पडते तुम्ही घ्या सगळ्यात ते चांगलं औषध आहे म्हणजे तब्येतीचं सगळ्यात चांगलं होते म्हणून आम्ही मी सांगितले सांगितलं औषधामुळे पोट पण साफ पोट साफ होत आहे तुम्हाला फक्तूमला जायचं होतं जळजळ कमी होत्या म्हणा पायाचं धग माझी कमी होत्या मला सगळं डोळ्याची रखरख म्हणा काय म्हणा हे कमी झाले माझं वाट मला मी त्यांचं आभारी आहे